नमस्कार मंडळी, मी सायली स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. चला तर सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली आहे व देवपूजा वगैरे झाली आहे. सर्वांसाठी चहा बनवला आणि आता गणपती बाप्पाची आरती करायची आम्हाला. तर त्याला गणपतीची आरती करून घेऊ अगोदर. आणि इथं मस्त आरती चालू आहे. हे बघा, प्रेमान कामना पुरती प्रेरणा म्हणेव नामा तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव. गणपती बाप्पांची आरती तर झाली, आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर मी आज मस्त बटाटा बनवते हिरव्या मिरच्यांचं. आणि संतोषला हिरव्या मिरच्यांची भाजी कोणतीच आवडत नाही, तर मी त्यांच्यासाठी भेंड्या बनवणार आहे. त्यासाठी भेंड्या बनवायच्या तर इथं भेंड्या मिरच्या ते कापून ठेवलं आहे आणि इथं आमच्यासाठी बटाटा टाकलंय शिजायला. सोबतच इथं पीठ पण मळून झालंय. मम्मी बाहेर मुगाच्या शेंगा वाळू घालून राहिले, हे बघा. फक्त झालाय बनवून माझा. आता मी कपडे धुवून घेते आणि नंतर मग जेवण करू. आज बघा किती वारं सुटलंय, आभाळ पण खूप आहे. कपडे तर धुवून झालंय, आता आम्ही दोघी जेवण करतोय मस्त. आज बघा असं मस्त वातावरण झालंय. आज काही पाऊस नाही, फक्त पावसाचं वातावरण आहे. पाऊस तर काही नाही आहे आणि थोडंसं आभाळ आलंय, बाकी मस्त आहे. बघा ऊन पण पडलंय. हे बघा कामाच्या नावाखाली मस्त फोन पाहू राहिले माझा. फोनच पाहते नाही पाहते का मग काय पाहतात माझ्या फोनमध्ये? हे बघा यांचा फोन माझ्याकडे राहतो. मग मला असं वाटतं मानावर फोनच पाहत नाही, पण जेव्हा मी खाली जाते ना तेव्हा ते माझ्या फोनमध्ये रील्स स्क्रोल करीत राहते.
ऑफ दे मग
कामाच्या नावाखाली हे करते. तुम्ही सांगू तुमच्या मॅनेजरला
सांग ना.
झालं का मग काम रील पाहून?
लय काम आहे.
असा गोटा मस्त भारी गोटा कसा कसा करा परत एकदा मस्त.
चम्मन गोटा.
हे बघा मस्त पाऊस आलाय, दुपार झाली, सगळीकडे खूप सारा पाऊस येतोय. संतोषला करायचं जेवण, तर त्यांना मी जेवायला वाढून देते. मी इथं मस्त मॅगी बनवली, कारण की सगळ्यांचा मॅगी खायचा मूड झालाय आणि त्यातच बाहेर मस्त पाऊस पण चालू आहे. 4 वाजले, मस्त शनकूर वगैरे करून घेते, मग चहा बनवते.
आणि आमचा काळू शेटपा कसा झोपलाय. ए काळू, झोपला का? काय करतो काळू? सर्वांसाठी चहा बनवते, या चहा घ्यायला. चला तर मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज कारलं बनवायचं आहे, त्यासाठी मी कारले इथं कापून घेतले आणि मिठाच्या पाण्यात टाकले थोडा वेळ. थोडा वेळ म्हणजे 10-1 मिनटं ते मिठाच्या पाण्यात टाकले की त्यांचा कडूपणा निघून जातो. आणि इथं मी शेंगदाणे, खोबरं आणि फुटाणे तेलात तळून घेतले. आता हे मिक्सरमधून बारीक करून घेते, त्याचं कूट वगैरे बनवून घेते आणि मग मसाला तयार करून घेते. मसाला भरून कारल्याला फोडणी वगैरे देऊन ते शिजायला टाकून देते. मसाला काढून घेतला आहे, शेंगदाणे ते मिक्सरमधून बारीक काढलं. यात लाल तिखट, मसाला, हळद आणि थोडीशी साखर टाकली. इकडे कोथिंबीर कापून घेतली, तेल टाकले, तेलात जिरे, कढीपत्ता टाकलाय. आता हे कारले हे मसाल्यामध्ये भरून घेते. आणि इकडं मम्मी प्रसादासाठी शिरा बनवत आहे. मला सगळं काही जमतं पण शिराच जमत नाही. मी 2-3 वेळा बनवून पाहिले, म्हणजे बनवते मी नसल्यावर घरी कोणी, पण मला त्याची टेस्ट नाही आवडत, मला पाहिजे तसं नाही होत. बघा प्रसादाच्या शिरासाठी मम्मी मस्त तिथं गरा भाजून घेत आहे. रेसिपी सांगा मम्मी, कसा बनवला?
वाटीभर गल्लास, वाटीभर गरा घेतला, सपाट वाटी साखर घेतली, एक ग्लास दूध घेतलं,
इकडं पाहून बोला. असा
तुपामध्ये भाजून घ्यायचं आणि वरून काजू बदाम आणि ते टाकून आणि हलवून घ्यायचं.
हे बघा तुपामध्ये भाजून घेऊ राहिल्या. हे बघा इथं साखर घेतली, इथं काजू बदाम घेतले आणि इथं दूध गरम करून घेतले. आता हा गरा भाजून झाला की याच्यामध्ये ते टाकायचे. आणि मी पण इथं कारले शिजायला टाकून दिले. कारलं शिजेपर्यंत भांडे वगैरे घासून घेते, मग भाकरी बनवून घेऊ. मस्त प्रसाद इथं रेडी झालाय आमचा. आम्ही सगळे आलो इथं गणपती बाप्पाच्या आरतीला. गणपती बाप्पाची आरती तर यांची पण सुट्टी आता लवकर व्हायला लागली. देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन प्रेमान कामना पूर्ती, जय देव जय देव. आरती तर झाली गणपती बाप्पाची. आता मी बाजरीच्या भाकरी बनवून घेते पटकन. चला मस्त जेवण करतोय आम्ही सगळे आणि यांचं चालू आहे फोन बघायचं काम. जेवण तर झालंय आमचं सगळ्यांचं. आता आम्ही बघतोय TV. सोबतच यांचं चालू आहे हळदीच्या गोळ्या बनवायचं काम.
एक कसं केलं डब्यावर एक झाकण ठेवलं त्याच्यावरती एक कळशी ठेवली.
त्याच्यामध्ये ना हळद आणि गूळ एकत्र केलाय आणि ते बनवत आहे. संतोषला खूप खोकला येतोय. काढा बनवला पण फरक काही नाही पडला. मग हे आयुर्वेदिक उपाय करताय मम्मी.
खाली काय होतं?
डबा.
बघा.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
bye.